अशा वेळी मला वाटतं की उद्धवजींच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. मी फार बोलत नाही, आता फार वेळ घेत नाही, शेवट करतो. मला फक्त एक आठवतंय की मी शूटिंग करत होतो परवा आणि शूटिंग करताना मी व्हॅनिटीमध्ये बसलो होतो आणि एक बाहेरून मला गाण्याचा आवाज आला, कोणीतरी गाणं म्हणत होतं. माझा एक मित्र आहे विनायक पवार, लेखक आहे, तो गाणं म्हणत बसला होता बाहेर. मी ते गाणं ऐकलं. ते गाणं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा तो हुंकार होता. ते गाणं असं होतं, एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना, अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, कसा खोटा जमाना आलार, झालं इमान भाजी पालार, वाघ जाळ्यात अडकून गेलार आणि आयटीत फिरतोय कोलार, अरे हरिश्चंद्राचं सोंग घेऊन आला शकुनी मामा, शेंबड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र, आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र, दोन गुजरात्यांच्या हातीर अर सारच पडलंय गहाण र, दोन गुजरात्यांच्या हातीर आज सारच पडलंय गहाण र, अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना, उभा महाराष्ट्र सांगतोय र कोणाची हाय शिवसेना. मला इथं बोलवलं, तेवढा मान दिला त्याबद्दल खूप आभार.